अर्णव इंग्लिश मीडियम स्कूलच्या बसचे पुढील टायर फुटल्याने अर्णव इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी थोडक्यात बचावले. आज दिनांक वीस जून रोजी सकाळी साडेआठ ते नऊ वाजण्याच्या सुमारास अर्णव इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी घेऊन निघालेली स्कूल बस वैराग बार्शी रोडवरील सेंट्रल बँकेसमोर आले असता अचानक ड्रायव्हरकडील समोरील चाक फुटले. ड्रायव्हरने प्रसंगावधान राखत बस रस्त्याच्या बाजूला उभा केल्याने पुढील अनर्थ टळला. यावेळी बसमध्ये सुमारे पन्नास ते साठ विद्यार्थी होते. बस बाजूला झाल्यानंतर टायरची पाहणी केली असता सर्व टायर हे रिमोल्डिंग केलेले आढळून आले. या संस्थेच्या गलथान कारभाराविषयी जमावाने स्कूल बसच्या ड्रायव्हरला व कर्मचाऱ्याला विचारले असता त्यांनी पालक फी भरत नसल्याचे कारण दिले आणि वेळ मारून नेली. याविषयी संस्था चालकाने योग्य ती कारवाई करावी अशी मागणी पालक वर्गातून होत आहे.
पालक पैसे देत नाही आणि त्याच्यामुळे गाडीची अशी अवस्था आहे.
हा, नाही, तसं बोललोच नाही मी.
आता एवढी दोन चार लोक.
फक्त एवढं बोललो, त्यांनी बस फी भरलेली नाही एवढंच बोललो मी, बाकीचं काही बोललो नाही.
दोन मिनिटं मी काय म्हणतो माहिती आहे का? ऐका ऐका ऐका, मी तुम्हाला प्रश्न काय विचारला की विद्यार्थ्यांची जी पालक आहे ती
हा.
हम्म.
ती तुम्हाला वेळेवर फी देत नाहीत का?
हा, मग वेळेवर फी देत नाही ती म्हणलोच ना मी.
मग तुम्ही काम करत नाही याचा अर्थ तुम्हाला वेळेवर फी देत नसेल असं म्हणलं तर तुम्ही काय म्हणले माहिती आहे का?
अहो, गाडीचं टायर चांगलंच होतं.
तुम्ही काय म्हणले?
गाडीचं टायर चांगलंच होतं सर.
ना ना फी फी बाबतीत बोला.
गाडीचं टायर काय जगात आपल्याच गाडीचं फुटलं असं नाही सर.
ऐका ऐका, दोन मिनिट.
हा.
फी बाबतीत बोला सर मला तुम्ही फी बाबतीत तुम्हाला काय म्हणले?
काय काय बोललो? पालक पैसे वेळेवर भरत नाहीत मी म्हणलो म्हणलो
बरं.
हा.
पण त्याच्यामुळे मी काम केलं नाही असं मी म्हणलो नाही.
हा हा पण पालक वेळेवर.